एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजची जे स्टोरी आहे खूप भयानक आहे आणि ही स्टोरी मला माझ्या आजीकडून ऐकायला मिळालेली, म्हणून आज मी ती स्टोरी तुमच्या संगती शेअर करते. आणि व्हिडिओ आवडला असतं जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून पाठवू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. खूप जुनी आहे आणि त्या काळामध्ये कसे गाडी वगैरे नव्हते, बैलगाडा असायचा. तर एक दिवशी कार्य कार्यक्रमासाठी आजी, दुसरी चुलत आजी, आजोबा आणि अजून चार पाच जण म्हणजे ती होते बारीक बारीक पोरं वगैरे. तर असे सहा सात जणं बैलगाड्यामध्ये बसून दुसऱ्या गावाला गेलेले आणि तिथून निघताना त्यांना रात्री खूप लेट झालं. तर ते लोकं बोलत होते तुम्ही राहा राहा, पण आजोबा बोलले नको, आम्ही आम्हाला सकाळी पण गुरंढोरं वगैरे असतं आमच्या मागं, कामं असतात, तर आम्ही आमच्या टाईमवर निघालो तर बरे. तर ही फॅमिली घेऊन आजोबा बैलगाड्यामधून निघाले घरी जायला आणि ज्या रस्त्यावरून आलेले त्याच रस्त्याने परत जात होते. रस्त्याच्या मधोमधी एक झाड तुटलेलं पडलेलं होतं. आता त्या टायमामध्ये कसं चोर वगैरे जास्त असायचे, चोर डाकू तर हे असायचे. तर आजोबाला असं वाटलं की हे सगळं जे आहे ते डाकूनी केलेलं असावा. तर आजोबाने ते बघितलं, बायकांना सांगितलं की तुम्ही तुमचे दागिने काढून ठेवा, मला तर जरा काहीतरी वेगळंच वाटतंय. मग आजोबा खाली उतराय जात होते, तेवढ्याच आजीने त्यांना थांबवलं, उतरू नका. आजोबा बोलले का काय झाले? तर आजीने मागं, आजी आणि ते सगळे मागे बसलेले, त्यांनी मागे घोड्यावर बसलेला मान काप्या, म्हणजे तो जे माणूस मान काप्या असतो तो डायरेक्ट मानच कापतो. तर हे आजीने मागे बघितलं आणि आजोबाला सांगितलं का तुम्ही उतरू नका. तर आजोबा बोलले का काय झाले? तर तेव्हा आजी बोलली मान काप्या. आजोबा जरा तिरकं होऊन बघितलं तर खरंच तिथं आज आजोबाला सुद्धा दिसलं तिथं मान काप्या होता. आता सगळी घाबरलेली, करायचं काय? तर आजोबा आणि आजी बोलले की आम्ही काय तुझ्या वाट्याला येत नाही आहे, आम्ही आमच्या घरी चाललेलो, पण रस्त्यामध्ये झाड आडवं पडले त्यासाठी आम्ही थांबलो आहे, आम्ही काय तुझ्या हद्दीत आलेलो नाही आहे किंवा आम्ही काय तुला काही त्रास देणार नाही, पण आम्हाला आमचा रस्ता मोकळा कर आणि आम्हाला आमच्या घरी जाऊ दे, आम्ही काहीच करणार नाही किंवा आम्ही तुला त्रास देणार नाही. ही रिक्वेस्ट केल्याने मानकाप्यासुद्धा म्हटला की पुन्हा इकडे येऊ नका, नाही तर जिवंत राहणार नाही. आणि ते जे झाड पडलेलं ते झाड दोन मिनटामध्ये साईडला ऑटोमॅटिक सरलं आणि आजोबा आणि त्यांची फॅमिली तिथून पसार झाले. तर जेव्हा केव्हा तुमच्या संगती अशा गोष्टी घडतात किंवा तुम्हाला वेगळं वाटतं, तुम्ही जे काही घोडा गाडीमध्ये असा असावा किंवा बैलगाड्यामध्ये किंवा आता तर कार वगैरे नाही त्याच्यामध्ये असले तर गाडीतून बाहेर उतरायचं नाही. मेन जेव्हा तुम्ही गाडीत असता तेव्हा ती तुम्हाला काहीच करणार नाही. गाडीतून बाहेर वि उतरले तुमचा विषय संपला. तरी अशी घटना आजी आजोबा संगती झालेली आणि त्यानंतर पुन्हा कधीच त्या वाट्याने गेले नाही. आणि मध्यरात्री झाले, कुठे गावाला गेले असेल तर ते तिथं मुक्काम करून घ्यायचे, पण मध्यरात्री यायचे नाही. तर ही होती आजची स्टोरी. तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.